Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. गटारीसह रस्त्याच्या प्रश्नावरून विटेकर नागरिक आक्रमक झाले आहेत. विवेकानंदनगर येथील आक्रमक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तसेच हॉटेल गोल्डन करीच्या सांडपाण्याच्या प्रश्नावरून देखील नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केल्यात. आगामी पंधरा दिवसात याबाबत प्रशासनाने योग्य ती कार्यवाही न केल्यास रस्त्यावर उतरू, असा इशारा माजी नगरसेवक प्रशांत अप्पा कांबळे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी दिलाय. तर गोल्डन करीच्या सांडपाण्याचा विषय न संपल्यास हॉटेल बंद पाडू, असा देखील इशारा यावेळी प्रशांत अप्पा कांबळे यांनी दिलाय.
आमच्या विवेकानंदनगरमध्ये अ, विकास कामं विविध चालू आहेत. गटारीच्या कामाने सध्या सर्व नागरिकांचे जीवनमान अ, हे झालेलं आहे, परिणाम झालेला आहे. त्यासाठी मी त्यांच्या समस्या मांडण्यासाठी इथं तुमच्या स समोर उभा आहे. सद्य परिस्थितीत अ, अशी परिस्थिती झालेली आहे, जुने रस्ते दहा फूट कुठं बारा फूट होते, त्यात दोन्ही साईडने गटार झाल्यामुळे कुठं च- कुठं रस्ताच राहिलेला नाही. कुठं असं झालं आहे की लहान मुलं जाणाऱ्या गाड्या ग- गटरीत जातील की काय अशी परिस्थिती आहे. सदरची गटार झाकली जाणं अत्यंत आवश्यक आहे. ती जर झाकली गेली नाही तर ॲक्सिडेंटचं प्रमाण इथं वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांना नाहक त्रास होत आहे गटारे झाकलेली नसल्यामुळे आणि अ, गाड्या अ, खाली जायचं प्रमाण वाढलेलं आहे. घंटा गाडी येत नाही इथं, ॲम्ब्युलन्स वगैरे यायचं विषयच राहिलेला नाही. गॅसच्या गाड्या लोकांना लांब स्टॉपवरून, विवेकानंदनगर स्टॉपवरून गॅस घ्यायला जायला लागत आहे. असं विविध समस्याला सामोरे जात जायला लागत आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन योग्य तो मार्ग वेळेत लवकर काढावा ही विनंती आहे आमची.
विवेकानंदनगर परिसरातील काळामादेवी पाठीमागचा जो रोड आहे, त्या रोडचा जो त्यांनी नवीन नाले केले, ते नाले केले त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या, परंतु आमची गैरसोय मात्र झालेली आहे. तिथं कोणतीही मोठी गाडी येत नाही. टू फोर व्हीलर जर एखादी पुढून आली किंवा तर एक तर त्यांना रिव्हर्स घ्यावं लागेल किंवा दुसऱ्याला रिव्हर्स घेऊन तो पाठीमागे त्याला जावं लागेल. आमची त्यांनी गैरसोय अतिशय केलेली आहे. किंवा हा जो दोन्हीकडचा जो त्यांनी रस्ता केलेला आहे, हे गटार केलेला आहे, तो त्यांनी पॅक करून द्यावा एवढीच आमची इच्छा आहे.
सध्या विवेकानंद नगरमध्ये जे गटरीचं काम चालू आहे, काम करण्याबद्दल कोणतीही अडचण नाही. विकास काम व्हावं ही आमची सुद्धा इच्छा आहे. फक्त जो काही विकास चालू आहे, जे काही गटरीचं काम चालू आहे असताना दहा फुटी, बारा फुटी, पंधरा फुटी रस्ता जो राहिला होता त्याच्यात अडीच अडीच फूट दोन्ही साईडनं गेल्यामुळं साडेसात आठ फूट रस्ता राहिलेला आहे. आणि त्याच्याबद्दल पण काय अडचण नाही. फक्त जे काम केलं आहे गटरीचं त्याच्यावर स्लॅब व्हावा आणि रस्त्याचे लेवल करून द्यावी एवढीच आमची इच्छा, बाकी दुसरा काही विषय नाही.
विवेकानंद नगर येथे जे गटारीचे काम सध्या चालू आहे त्या कामामुळे सामान्य जनतेला खूप त्रास होत आहे आणि काम व्यवस्थित झालं नाही. प्रशासनानं लक्ष घालून काम व्यवस्थित करून घ्यावं आणि नागरिकांच्या अडचणी सोडवाव्या.
आज विवेकानंद परिसरमध्ये बऱ्याच दिवसापासून गटरच्या विकास कामाचा एक त्यांनी कॉन्ट्रॅक्टरने काम चालू केलेलं होतं. मुळातच ह्या ह्याच्यात गेल्या अडीच ते तीन वर्षापूर्वी आपण गटरची कामं केलेली होती. नवीन कामं किंवा विकास कामं करण्याबद्दल कुठल्याही माणसाला किंवा आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून अजिबात त्याचा विरोध नाही आहे, परंतु काम करताना ज्या ऑथॉरिटीनं टेंडर काढलं आणि ज्या नगरपालिकेनं ह्याला एन ओ सी दिली त्यांनी जाग्यावर अजिबात पाहणी केलेली नाही आहे. जे पूर्णपणे गटर आहे ते अडीच आणि तीन फूटचं गटर असल्यामुळं जो मुळात इथं दहा ते बारा फूट किंवा पंधरा फुटापर्यंत जो रस्ता होता तो आता एक गाडी जाईल एवढा रस्ता आहे. उद्या जर एखादा इन्सिडेंट असा घडला, एखादी अग्निशामक आली किंवा एखादी काहीतरी इन्सिडेंट झाल्यानंतर त्या गाडीला जायला तेवढा रस्ताही राहणार नाही, एवढं त्यांनी ते पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. तरी मला जे कोण प्रशासन असतील, प्रशासक असतील किंवा पी डब्ल्यू अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांना नम्र सांगणे आहे की तुम्ही हा सगळा विषय पंधरा दिवसात तुम्ही आम्हाला हे सॉल्व्ह करून द्यावा. ह्या लोकांच्या सर्व समस्या पंधरा दिवसात तुम्ही पूर्णपणे सॉल्व्ह करून द्याव्या. जो गटर टू गटर रस्ता व्हावा. जर तसं न झाल्यास ह्या सर्व जनतेला घेऊन आम्ही या सर्व ऑफिससमोर तीव्र अशा प्रकारे आंदोलन करेन आणि हा रस्ता करण्यास भाग पाडेन, एवढंच ह्या प्रत वार्डाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो. मंगळवारी आम्ही सर्व कार्यकर्ते इथले आणि जे काही आमचे ज्येष्ठ लोक आहेत हे सगळे निवेदन देण्यासाठी प्रशासक आणि पी डब्ल्यू ऑफिस आम्ही जाणार आहे. तरी तुमच्या माध्यमातून मी या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर जागेवर येऊन तुम्ही हा विषय सॉल्व्ह करावा, अन्यथा आम्हाला ह्या तीव्र पद्धतीने आंदोलन करण्यात येईल.
अ, विटा शहरामध्ये याच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी असे प्रकार होत आहेत, लोकांना त्रास होत आहे, नगरपालिका प्रशासन काम करत नाही, तर त्या- तिथे काय सांगाल मग?
मुळात आपण बघताय की गेली दोन अडीच वर्ष नगरपालिकेला कुठल्याही प्रकारचं सत्ताधारी कोण नाही आहे, प्रशासक काम करत आहेत. तर माझं प्रशासक आणि मुख्याधिकाऱ्यांना नम्र असं निवेदन आहे, विनंती आहे की आमचा आरोप आहे त्यांच्यावर की ते जाग्यावर जाऊन कुठल्याही प्रकारचे काम बघत नाहीत. त्यांचा कोण असेल तर इंजिनियर ह्यांनी जिथं एस्टिमेट करतोय त्या जाग्यावर ॲट ॲक्च्युली काय परिस्थिती त्यांनी बघायला पाहिजे आणि तिथं किती रस्त्याची किती गटरची आवश्यकता हे बघायला पाहिजे. ज्या ठिकाणी छोटी घरं आहेत त्या ठिकाणी एवढी तीन फूट गटरची आवश्यकताच नाही आहे. जिथं तुम्ही कमर्शियल आहे, जिथं हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी त्यांनी हे सगळं करायला पाहिजे होतं. ह्या सगळ्या संदर्भात प्रशासनाला, नगरपालिकेला आम्ही वेळोवेळी निवेदन दिली. जे के के लॉन हॉटेल आहे त्या हॉटेलचा प्रचंड प्रमाणात ह्या लोकांना सगळ्याला त्रास आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की लवकरात लवकर प्रशासनानं के के लॉनचं जे पाणी आहे त्या संदर्भात जर कारवाई नाही केली तर आम्ही सर्व मिळून ते के के लॉनचं हॉटेल बंद पाडणार. त्यामुळं माझं सगळ्या मुख्याधिकारी, प्रशासक यांना विनंती आहे की लवकरात लवकर ह्या जनतेसाठी तुम्ही त्याचा पूर्णपणे काय असेल ते सगळं सोल्युशन काढावं आणि ह्या गोरगरीब जनतेला त्यातून आमचं मार्ग मोकळा व्हावा एवढी मला सांगायचं आहे आपल्याला.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.